मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आत्ता आपण एकादशी प्युअर व्हेज या ठिकाणी आहोत. वरती हॉल आहे आणि या ठिकाणी साधारण दीडशे ते दोनशे लोक बसतील असा मोठासा हॉल आहे. तर आपण नक्की काय सांगाल की आपण हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण करत आहात, एक वकील म्हणून आपण तळेगाव दाभाडे शहरात आपलं संपूर्ण कुटुंब हे सुप्रसिद्ध आहे, तर आपण याबाबत नक्की काय माहिती द्याल आणि काय सांगाल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट तनुजा सुरेंद्रनाथ दाभाडे. आज दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस या दिवशी शुद्ध शाकाहारी एकादशी या नावाने हॉटेल नावारूपाला येत आहे. खरं म्हणायला गेलं तर आमच्या घरामध्ये सगळे म्हणजे वकीलच आहेत. माझे मिस्टर, माझी मुलं, आणि त्याला कुठंतरी असा एक वेगळा टर्न देण्याचा प्रयत्न केला आणि या व्यवसायात उडी मारावी असं ठरवलं गेलं. त्यासाठी मंगेश दाभाडे, रवी साबळे असतील, बोंबले असतील, ह्या सर्वांची साथ मिळाली. त्यांची टीमने आम्हाला म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की तुम्ही हे करा, म्हणजे आम्ही तुम्हाला मार्गदर्शन वगैरे करतो. तर आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तर ह्या निमित्ताने सांगायचं म्हटलं तर एकादशी या हॉटेलचं वैशिष्ट्य असं आहे की इथे चोखंदळ ग्राहकाला खरी पर्वणी आहे तळेगावमध्ये. या ठिकाणी उत्तम दर्जा, स्वच्छता आणि एक ॲक्टिव्ह स्टाफ, प्रशिक्षित वर्ग आहे. त्यामुळं मा सर्व तळेगावकरांना आणि मावळवासियांना माझी अशी विनंती राहील की तुम्ही खरंच एकदा या ठिकाणी येऊन या हॉटेलचं जेवण एकदा तुम्ही आस्वाद घ्यावा आणि म्हणजे खरोखर तुम्हाला ते उत्तमच वाटेल. त्यामुळं तुम्ही एकदा जरूर तिथे भेट द्यावी. त्याचं आहे तळेगाव दाभाडे स्टेशन या ठिकाणी त्याचं ओपनिंग होत आहे. हिंदविजय नागरी पतसंस्थेच्या शेजारी या हॉटेल आहे. तर तुम्ही जरूर इथे येऊन एकदा भेट द्यावी अशी म्हणजे सगळ्यांचीच इच्छा आहे. तर ह्या निमित्ताने तळेगावकरांना मी हे आव्हान करते. आणि
अ, मॅडम, मला आणखी एक प्रश्न होता की आता या ठिकाणी हॉलसुद्धा असणार आहे, मग त्याच्यामध्ये कोणकोणते शुभकार्य होण्यासारखे आहे आणि साधारण बैठक व्यवस्था किती असणार आहे?
या ठिकाणी बैठक व्यवस्था म्हणजे दीडशे प्लस इथे बैठक व्यवस्था होऊ शकते. आणि या या ठिकाणी आपण बारसं किंवा वाढदिवस, साखरपुडासुद्धा होऊ शकतो, टिळासुद्धा होऊ शकतो. आणि माझी खात्री आहे की उत्तमोत्तम कार्य या ठिकाणी ते पार पाडू शकेल असे हे टीमवर्क आहे. त्यामुळं निश्चिंत मनाने लोकांनी या हॉलमध्ये त्यांचा एखादा कार्यक्रम तरी साजरा करावा. आणि माझ्या दाभाडे परिवाराच्या वतीने या सर्व टीमला मी हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
ओके.
अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी सीमा अनिल शेळके.
बर.
आज दाभाडे परिवाराच्या वतीने आम्हाला इकडे आमंत्रण होतं. इकडे एकादशी प्युअर व्हेज ह्या बा बा बँक्वेट हॉलचं आज उद्घाटन आहे आणि खूप असं सुंदर वातावरणात त्यांनी अ, हे अ, हॉटेल जे आहे ते चालू केलेलं आहे.
बर.
आम्ही आत्ता इथे नाश्ता केला, खूप छान चव आहे आणि तळेगावकरांसाठी खूप छान सोयीचं प्युअर व्हेज हॉटेल झालेलं आहे. त्याच्यामुळं कृपया सर्वांनी नक्की नक्की भेट द्या.
शुभेच्छा.
शुभेच्छा पण आहे त्यांना खूप आणि खूप छान वाटलं इथं येऊन.